आपण ज्या आधुनिक जगात राहतो ना, त्याचा पाया खरं तर अनेक अशा गोष्टींवर उभा आहे ज्या आपल्याला दिसत नाहीत. फिनॉल हे असंच एक रसायन आहे जे सगळीकडे आहे, पण आपल्या नजरेआड. या विश्लेषणामध्ये आपण हे महत्त्वाचं रसायन औद्योगिक पातळीवर कसं तयार होतं याची एक भन्नाट प्रक्रिया उलगडून पाहणार आहोत.
रसायनशास्त्रामध्ये ना अनेकदा एक आर्थिक गणित दडलेलं असतं. गणित असं की दोन स्वस्त गोष्टी घ्यायच्या आणि त्यापासून दोन मौल्यवान वस्तू बनवायच्या. फिनॉलच्या निर्मितीमागे हेच कोडं आहे आणि याचं उत्तर खूपच हुशारीने शोधलं गेलं आहे.
मग चला ओळख करून घेऊया औद्योगिक फिनॉल संश्लेषणाच्या खऱ्या चॅम्पियनशी, क्युमिन प्रक्रिया. हीच ती प्रक्रिया आहे जिने जगभरात क्रांती घडवली. पण असं काय खास आहे ह्याच्यात? चला जाणून घेऊया.
क्युमिन प्रक्रिया, जिला हॉक प्रक्रिया असंही म्हणतात, आज जगभरातल्या फिनॉल उत्पादनावर अक्षरशः राज्य करते. याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे तिची आर्थिक कार्यक्षमता. म्हणजे विचार करा, जगातलं जवळजवळ 95%पेक्षा जास्त फिनॉल याच एका पद्धतीनं बनतं.
आणि ही सगळी प्रक्रिया ना, ती फक्त तीन सोप्या पण खूप हुशारीने डिझाईन केलेल्या टप्प्यांमध्ये होते. पहिला टप्पा म्हणजे क्युमिन बनवणं, दुसरा ऑक्सिडेशन आणि तिसरा, जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे रेणूचं विभाजन.
या प्रक्रियेचं सार खरं तर या एका वाक्यात आहे. कल्पना करा की आपण अक्रोड फोडतोय. आपण आधी ते हातात घेतो, म्हणजे तयार करतो. हा झाला पहिला टप्पा, अल्किलेशन. मग आपण त्यावर दाब देऊन त्याचं कवच थोडं कमकुवत करतो. हा झाला दुसरा टप्पा, ऑक्सिडेशन, जिथे हवेचा वापर होतो. आणि मग एका अचूक फटक्यात ते फोडतो, ज्यातून आपल्याला दोन भाग मिळतात. हाच तो शेवटचा आणि निर्णायक टप्पा, जो एका आम्ल उत्प्रेरकामुळे होतो. किती सोपा आहे पा.
तर पहिला टप्पा आहे अल्किलेशन. याची सुरुवात होते दोन अगदी साध्या आणि स्वस्त कच्च्या मालापासून. बेन्झीन आणि प्रोपिलीन यांना उच्च दाब आणि तापमानाखाली एकत्र आणलं जातं आणि त्यातून तयार होतो आपला मुख्य रेणू, क्युमीन.
दुसऱ्या टप्प्यात या प्रक्रियेची खरी हुशारी दडली आहे. तयार झालेल्या क्युमिनमधून फक्त आणि फक्त हवा म्हणजे ऑक्सिजन पाठवला जातो. म्हणजे बघा, कुठलंही महागडं केमिकल नाही, फक्त हवेचा वापर करून क्युमिनचं ऑक्सिडेशन होतं आणि क्युमिन हायड्रोपेरॉक्साईड नावाचा एक अस्थिर रेणू तयार होतो. हा रेणू आता पुढच्या टप्प्यासाठी अगदी तयार आहे.
आणि आता येतो तो जादुई क्षण, हॉक पुनर्रचना. एका सौम्य आम्लाच्या उपस्थितीत तो क्युमीन हायड्रोपेरॉक्साईडचा रेणू स्वतःची रचना इतक्या वेगाने बदलतो की त्याचं विभाजन होतं आणि यातून आपल्याला मिळतं आपलं मुख्य उत्पादन फिनॉल आणि सोबतच एक बोनस, ॲसिटोन, जे स्वतः एक खूप मौल्यवान उत्पादन आहे. एकाच प्रक्रियेत दोन मौल्यवान गोष्टी, हीच तर खरी कमाल आहे.
पण ही क्युमिन प्रक्रिया इतकी भारी का आहे, हे पूर्णपणे समजून घेण्यासाठी आपल्याला जरा इतिहासात डोकावून पाहावं लागेल. या प्रक्रियेच्या आधी कोणत्या पद्धती वापरल्या जात होत्या आणि त्या आज का वापरल्या जात नाहीत? चला, त्या जुन्या स्पर्धकांवर एक नजर टाकूया.
एकेकाळी डाऊ प्रक्रिया खूपच प्रसिद्ध होती, पण तिची एक मोठी अडचण होती. क्लोरोबेन्झिनमधले रासायनिक बंध इतके मजबूत होते की ते तोडण्यासाठी प्रचंड ऊर्जा आणि जोर लावावा लागायचा. म्हणजे अक्षरशः बळजबरी करून ते बंध तोडावे लागायचे.
आता ही कठोर परिस्थिती म्हणजे नक्की काय? तर तब्बल 300 ATM pressure, म्हणजे आपल्यावर जो वातावरणाचा सामान्य दाब असतो ना, त्याच्या 300 पट जास्त. आता विचार करा की एवढा दाब निर्माण करण्यासाठी किती ऊर्जा आणि पैसा लागत असेल.
दुसरी एक जुनी पद्धत होती राशचिग हुकर प्रक्रिया. तिच्यात एक वेगळीच अडचण होती आणि ती तिच्या केमिस्ट्रीमध्येच होती. या प्रक्रियेमध्ये गरम हायड्रोक्लोरिक ॲसिडची वाफ तयार व्हायची, जी खूपच क्षरणकारक म्हणजे गंजवणारी होती. यामुळे यंत्रसामग्री खराब होण्याचा धोका मोठा होता आणि तिची देखभाल करणं खूपच खर्चिक आणि अवघड काम होतं.
तर मग क्युमिन प्रक्रियेने ही शर्यत जिंकली कशी? उत्तर अगदी सोपं आहे आणि ते या स्लाइडवर दिसतंय. डावीकडे डाव प्रक्रियेसाठी लागणारी प्रचंड ऊर्जा आणि दाब पहा आणि उजवीकडे क्युमिन प्रक्रिया कितीतरी सोप्या परिस्थितीत काम करते. पण सगळ्यात महत्त्वाचा फरक म्हणजे डाव प्रक्रियेतून फक्त एकच उत्पादन मिळायचं, तर क्युमिन प्रक्रियेतून फिनॉलसोबत ॲसिटोनही मिळतं. त्याच दुहेरी फायद्यामुळे क्युमिन प्रक्रिया आज जगभर वापरली जाते.
आत्तापर्यंत आपण बोलत होतो मोठमोठ्या इंडस्ट्रीजबद्दल, जिथे हजारो टन फिनॉल बनतं. पण समजा एखाद्या लॅबमध्ये थोडंसं म्हणजे काही ग्रॅम्स फिनॉल बनवायचं असेल तर? तेव्हा हे गणित पूर्णपणे बदलतं. चला पाहूया लहान स्तरावर कोणती साधनं वापरली जातात.
लॅबमध्ये फिनॉल बनवायचे बरेच वेगवेगळे मार्ग आहेत, जसं की डायझोनियम क्षारांपासून, सल्फोनेटच्या फ्युजनमधून किंवा अगदी सॅलिसिलिक ॲसिडपासून सुद्धा. इथे मुख्य उद्देश पैसा कमवणं नसतो, तर सोयीस्करपणे आणि शुद्ध स्वरूपात फिनॉल मिळवणं महत्त्वाचं असतं. आणि हाच मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे की केमिस्ट्रीमध्ये कोणती पद्धत सर्वोत्तम आहे हे पूर्णपणे तुमच्या गरजेवर आणि उद्देशावर अवलंबून असतं. जिथे इंडस्ट्री नफा शोधते, तिथे प्रयोगशाळा अचूकता आणि सोय शोधते.
चला, या तक्त्याच्या मदतीने आपण आत्तापर्यंत जे काही पाहिलं त्याचा एक छोटासा आढावा घेऊया. इथे बघा, सगळ्यात वर आहे क्युमिन प्रक्रिया, जी बेन्झिन आणि प्रोपिलिनपासून सुरू होते आणि तिचा वापर औद्योगिक आहे. याउलट जरा खाली डायझोनियम पद्धत पहा, जी ॲनिलिनपासून सुरू होते आणि फक्त प्रयोगशाळेपुरती मर्यादित आहे. हा तक्ता आपल्याला सगळ्या पद्धतींमधला फरक एका नजरेत दाखवतो.
फिनॉल जितकं उपयोगी आहे तितकंच किंबहुना त्याहून जास्त ते धोकादायक आहे. त्यामुळे त्याच्या सुरक्षेबद्दल बोलणं खूप खूप महत्त्वाचं आहे. आता आपण याच्या धोक्यांबद्दल आणि त्यापासून वाचण्याच्या उपायांबद्दल बोलूया.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी, फिनॉल हे एक तीव्र विष आहे. याच्याशी कोणताही संपर्क गंभीर ठरू शकतो.
हे इतकं धोकादायक का आहे? कारण फिनॉल त्वचेतून खूप पटकन शरीरात शोषलं जातं. यामुळे गंभीर रासायनिक भाजण्याच्या जखमा होऊ शकतात. ते त्वचेखालच्या पेशींना नष्ट करू शकतं आणि जर जास्त प्रमाणात संपर्कात आलं तर ते जीवघेणंसुद्धा ठरू शकतं.
म्हणूनच जर दुर्दैवाने फिनॉल त्वचेच्या संपर्कात आलं तर एकच सर्वात महत्त्वाचा प्रथमोपचार आहे आणि तो म्हणजे तो भाग ताबडतोब किमान 15 मिनिटं तरी भरपूर आणि वाहत्या पाण्याखाली स्वच्छ धुवायचा. ही माहिती जीवन वाचवू शकते, त्यामुळे ती लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
तर फिनॉलची ही कहाणी आपल्याला एक गोष्ट शिकवते. ती सांगते की आपलं हे आधुनिक सोयीस्कर जग ते कितीतरी गुंतागुंतीच्या आणि हुशारीने बनवलेल्या रासायनिक प्रक्रियांच्या पायावर उभं आहे. आणि मग मनात प्रश्न येतोच की आपल्या आजूबाजूला अशा आणखी किती अदृश्य औद्योगिक प्रक्रिया असतील ज्या रोज आपलं आयुष्य घडवत आहेत, नाही का? यावर नक्कीच विचार करण्यासारखे आहे.